जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील घोडगाव येथील पीपल्स बँकेच्या उद्घाटन प्रसंगी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या भाषणादरम्यान दूध व्यवसायाचे अर्थात डेअरी कर्ज याबाबत बोलताना जे वक्तव्य केले त्या वक्तव्याचा दहचा मा झाला आणि शेतकरी, मीडिया आणि सर्वत्र टीकांची झोड उठली. नेमके ते काय म्हणाले पहा.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरव ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हण्याच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
होय, हीच ती क्लिप आहे जी सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे, प्रत्येक न्यूज चॅनलवरती दाखवली जात आहे. सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या अनेक बँका आहेत. बँकांच्या व्यवहार, कर्ज याविषयी त्यांचा चांगला अभ्यास आहे. दुधाचे व्यवसाय, डेअरी कर्ज, दूध व्यवसायाचे कर्ज हे कर्जमाफीच्या निकषात येत नाही असे त्यांना सांगायचे होते का? त्यांच्या या वक्तव्यामुळे जनसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील हे जाणून त्यांनी सर्वांची दिलगिरी व्यक्त केली आहे, माफी मागितलेली आहे.
जळगाव येथे एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं गेला असताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर शेतकऱ्यांनी दुधाकडे वळावं. अर्बन बँक किंवा पतसंस्थेने देखील या शेतकऱ्याला कर्ज द्यावं. ह्या योजना फक्त कर्जमाफीमध्ये बसत नाहीत, एवढंच माझ्या पाठीमागील म्हणण्याचा उद्देश होता. कोणाच्या भावना दुखावल्या असतील मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. जळगावला जिल्ह्यामध्ये चोपडा या ठिकाणी गेलो होतो बँकेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात. त्या भागात गेल्यानंतर त्यांना उदाहरण म्हणून मी कोल्हापूरच्या गोकुळ दूध संघाचं दिलं आणि मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशामध्ये देखील आपल्याला तशा प्रकारची सहकारी चळवळ डेव्हलप करावं लागेल. आणि अर्बन बँकेच्या उद्घाटनाला गेला असताना अर्बन बँक असो की पतसंस्था असो, जिल्हा बँक शेतकऱ्याला कर्ज देतच असते, पण अर्बन बँक आणि पतसंस्थांनी देखील कर्ज शेतकऱ्याला द्यावं लागेल. मग दुधासाठी आपल्याला धवल क्रांती करावी लागेल. एका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 20 लाख लिटर दर दिवसाला दूध निघतंय, त्याचे पैसे 10-10 दिवसाला मिळतात आणि तोच धागा धरून मी माझ्या मतदारसंघामध्ये दूध डेअरी काढली आहे.
तर आम्हाला 10 दिवसाला पैसे भेटल्यामुळं आपला जो दैनंदिन जीवनाचा प्रसंग आहे, शाळेच्या मुलाचे फीस आहे, मेडिसिन आहे, ते भागू शकतंय. एखाद्या शेतीमालाला भाव कमी असला तर आपण 2-3 महिन्याला विकलो तर आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतोय. पतसंस्थेकडून आणि अर्बन बँकेकडून जर कर्ज घेतलं, याही ठिकाणी सर्वसामान्य लोक त्या संचालक मंडळावर विश्वास ठेवून पैसे ठेवतात, डिपॉझिट ठेवतात. हे कर्ज दिल्यानंतर आपल्याला याला कर्जमाफी मिळणार नाही. शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काय असं मी बोललो नाही किंवा शेतकऱ्याच्या विरोधात नाही. मी शेतकरी आहे. मंत्री झालो म्हणून काय झालं, आजही मी शेताकडे जातो, शेतकऱ्याच्या प्रश्नाला मी आतापर्यंत न्याय दिलेला आहे आणि भविष्यात देखील न्याय देणार आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या काही भावना दुखावल्या असत्याल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो की असं मला बोलायचं नव्हतं, त्याचा विपर्यास केलेला आहे, म्हणून एवढं समजून जनतेने घ्यावं.